नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, माझं गाव माझं कोकण. तर आज आहे नागपंचमी आणि तुम्हाला सांगतो की दीदी आहे गावी, सॉरी दीदी आहे मुंबईला आणि मी आहे गावी. तर मी आज करणार आहे व्हिडिओ आणि आज आहे नागपंचमी. तर आज आम्ही आणलेलं आहे सकाळी सकाळीच नाग. तर ते आळूच्या पानावरती आणले आहे, तर तुम्हाला दाखवतोच आणि पूर्ण व्हिडिओ बघा. बस एवढं. आत्तापुरती तुळशीच्या पाटी ठेवलेल्या आहे, हे बघा नागोबाला आळूच्या पाण्यावरती.
तर इकडे दुर्वा घेतलेली आहेत, सोनतळ आहे आणि तेरडा आहे, जे की आपल्याला नागपंचमीसाठी लागणार आहे. तर इकडे आता आबांनी पाट ठेवलेला आहे आणि त्याच्याभोवती आता काकी सुंदर अशी रांगोळी काढून घेईल. तर इकडे आता तुळशीची सुद्धा पूजा करून घेत आहे.
पान टिपलेलं.
तर इथे आता नागदेवतेची सुद्धा पूजा करून घेतली जात आहे.
जवळ ठेव. इथे ठेवायचं. जवळ टेकून ठेव. राहू दे, टेकून ठेव.
इथे थोडी काकीला हेल्प करतायत दोघं बसून. तर इकडे एवढ्या करंज्या बनवून तयार आहेत आणि थोड्याच वेळात आपण त्याला तळणार आहोत. तर इथे शुभम मस्त असं तळून घेत आहे.
तर नैवेद्यासाठी इकडे सुंदर अशी केळ्याच्या पानावरती आपलं जे नैवेद्य आहे ते ठेवत आहे काकी.
कुत्र्यांनी बोलत आहे कावळ्या. या बघ मी. हात जोड. आणि जाऊच आहे तांब्याचे गेले बाबा. ते तुळशी जोड.
तर इथे ओमकार नैवेद्य दाखवत आहे.
सगळं व्यवस्थित ठेवायला. काय घे, काय पडतं. घे. हात जोड. तांब्यात ते घे. इकडे बघा, ते बघा. गणपती हात जोड, हात जोड, बस खाली, हात जोड.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्याचसोबत तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याबरोबर बेल आयकॉनसुद्धा वाजवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नोटिफिकेशन येत राहतील. तोपर्यंत बाय बाय.
हा सरळ.
पालियाचो खरो आता वाजत गाजतच गेला.
दरवर्षी.